आदर्श आचारसंहितेच्या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, 39,81,935 रुपयाचा मुद्देमाल जप्त. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जालना जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाने आदर्श आचारसंहितेच्या कालावधीमध्ये कारवाई करून सुमारे 39,81,935 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली. सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर दिनांक 15 ऑक्टोबर 2024 ते दिनांक 17 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या एकूण 4 पथकांनी ही कारवाई केली. या कारवाईमध्ये एकूण 172 गुन्हे नोंद केले असून त्यामध्ये 152 व्यक्तींना अटक देखील करण्यात आली. तसेच कारवाई दरम्यान एकूण 8 वाहने जप्त करण्यात आलेत. निवडणूक कालावधीमध्ये अवैधरित्या दारूची वाहतूक करण्याची तसेच त्याची विक्री केली जात असल्याने राज्य उत्पादन शुल्क विभागाने ही कारवाई केली. सध्या संशयित ठिकाणावर छापे टाकणे व रात्रीच्या वेळी गस्त घालण्यात येत आहे. ढाब्यावर होणाऱ्या अवैध मद्यविक्रीवर सुद्धा राज्य उत्पादन शुल्क विभाग लक्ष ठेवून आहे.